नमस्कार, आमच्या YouTube चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण प्राचीन भारतीय इतिहास लेखनामधील वेदोत्तरकालीन राजकीय जीवन किंवा उत्तर वेदकालीन समाजाच्या सांस्कृतिक जीवन किंवा त्यालाच ब्राह्मण काळातील समाजाच्या स्त्रियांचे वर्णन याविषयी माहिती पाहणार आहोत. अशीच माहिती पाहण्यासाठी आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून चॅनलवरील नवनवीन अशीच माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. चला तर मग पाहूया वेदोत्तरकालीन राजकीय जीवन. पूर्ववेद काळानंतर आर्यांच्या पूर्वेकडे व दक्षिणेकडे प्रसार होत गेला. या काळाला आर्यांच्या सर्वांगीण जीवनात आमूलाग्र बदल होत गेले. म्हणूनच या काळाला उत्तर वेदकालीन संस्कृती असे देखील म्हटले जाते. या धार्मिक विधीच्या मोठ्या प्रमाणात वाढ होत गेली, त्यामुळे ब्राह्मण वर्गाचे समाजातील महत्त्व देखील वाढले. त्यामुळे या काळाला ब्राह्मण काळ असे देखील म्हटले जाते. या काळात अभ्यास करण्यासाठी यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद व या संहिताबरोबरच ब्राह्मण ग्रंथ, आरण्यके, उपनिषदे, वेदांगे व महाकाव्यांचा उपयोग होत होता. त्यातील प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष माहितीच्या आधारे संस्कृतीचे जीवनावर प्रकाश टाकता येतो. या काळातील उत्खननातून उपलब्ध झालेली पुरातत्वीय साधने देखील आज उपयोगी ठरतात. आर्यांचा प्रसार व सांस्कृतिक विस्तार सुरू झाला. त्यांची लोकसंख्या वाढीस लागल्यामुळे त्यांना नवीन प्रदेशाची गरज भासू लागली. यातूनच विस्तारवादी धोरण स्वीकारले गेले. नवीन राज्यांचा उदय होत गेला. शहरांच्या निर्मितीला व शहरी जीवनाच्या विकासाला चालना मिळाली. सरस्वती व गंगा या नद्यांच्या प्रदेशात कुरु व पांचाल या टोळ्या होत्या. दिल्लीच्या आसपासच्या प्रदेशावर कुरु राज्याचे वर्चस्व होते. तसेच तेथील राजे सुसंस्कृत होते. त्या कुरु राज्यातील परिस्थिती आणि जन्मेजय हे अत्यंत पराक्रमी होते. परीक्षिताने गांधाराचा नागांचा राजा तक्षक याच्याबरोबर संघर्ष सुरू झाला. जन्मेजय या त्याच्या मुलाने त्या विभागावर वर्चस्व प्रस्थापित केले. पांचाल या टोळीचे बरेलीच्या अवतीभोवती राज्य होते. ते अतिशय समृद्ध व बलवान असे होते. या राज्यात अनेक पराक्रमी राजे होऊन गेले.
प्रवहन, जवाली, अरुणी, श्वेतकेतू यासारखे तत्त्वज्ञानीही होऊन गेले, परंतु पुढे त्यांचा अवनती होऊन विदेही राज्य उदयास आले. विदेहाची राजधानी मिथिली होती. तेथील राजा जनक याला सम्राट ही पदवी दिलेली. त्याने आपल्या पदरी अनेक विद्वानांना आश्रय दिलेला होता. त्याच्या उत्तरेला कोसल राज्य, त्याची राजधानी अयोध्या होती. तेथील लोकांनी आर्य संस्कृतीचा स्वीकार केला. कोसल, काशी, विदेही या राज्यांची एक संघ होता. काशीचा राजा अजातशत्रू विद्येचा उपासक व विद्वान म्हणून मान्यता पावलेला होता. सध्याच्या बिहार राज्याच्या उत्तरेला मगधाचे राज्य होते. त्याला लागून अंग हे राज्य होते. त्याच्या पूर्वेला वंग राज्य पसरले गेले. या टोळ्यांच्या राज्यावरही आर्य संस्कृतीचा फार मोठ्या प्रमाणावर प्रभाव पडलेला दिसून येतो. यावरूनच आर्यांच्या मोठ्या प्रदेशावर प्रभाव वाढला. चला बघूया वेदोत्तरकालीन राजकीय जीवन आपण पाहूया. त्यातील पहिला मुद्दा राजा. राजा ही संस्था कशी निर्माण झाली याबद्दल ऐतरेय ब्राह्मणात एक कथा आहे. देवदानवांचा युद्धात देवांचा पराभव होऊ लागला. तेव्हा देवांनी एक राजा निवडला व त्याच्या सहाय्याने दानवांवर विजय मिळवला. या संदर्भात इतरही उदाहरणे त्या ग्रंथात उपलब्ध आहेत. यामुळे लष्करी गरजेतूनच राजपद निर्माण झाले असा विचार मांडला जातो. राजाच्या आज्ञांचे पालन व्हावे आणि त्याला इतरांपेक्षा श्रेष्ठ समजले जावे या जाणीवेतून दैवी राजपदाचा सिद्धांत पुढे आलेला दिसून येतो. राजाची विश्वपतीकडून निवड झाल्याचीही उदाहरणे आहेत. वंशपरंपरागत राज्य पद्धतीला मान्यता प्राप्त होती. राजा म्हणजे परमेश्वराचा ठेवा होय. त्याचा उपयोग प्रजेच्या कल्याणासाठी विश्वस्त या नात्याने राजाने करावयाचा असतो. प्रजेवर न्यायाने राज्य करणे, शत्रूपासून संरक्षण करणे, न्यायदान करणे ही राजाची प्रमुख कर्तव्य होत. याच काळात राजसत्तेमध्ये साम्राज्यवादी वृत्ती विकसित झाली. अधिरा, राजाधिराज, सम्राट, एकराट, विराट अशा पदव्या लावण्यास या काळात सुरुवात झाली. प्रत्येक सत्ताधीश विशाल व शक्तिशाली साम्राज्याच्या निर्मितीसाठी प्रयत्न करू लागले. राजाला राज्यकारभारात मदत करण्यासाठी रत्नीन मंडळ निर्माण झाले.
तर दुसरा मुद्दा, रत्नीन मंडळ. उत्तरवेद काळात राजाला राज्यकारभारात मदत करण्यासाठी रत्नीन नावाचे मंडळ तयार झाले. त्यामध्ये पुरोहित, सेनापती, महिषी म्हणजेच पट्टराणी, सूत म्हणजे सारथी, संग्रहित म्हणजेच खजिनदार, भागधूक म्हणजे करवसुली करणारा अधिकारी आणि ग्रामणी या सर्वांचा समावेश होत. या सर्वांशी सल्लामसलत करूनच राजाला राज्यकारभार करावा लागे. राजाला राज्याभिषेकासाठी रत्नीन मंडळाची संमती आवश्यक मानली होती. पुढचा मुद्दा, सभा व समिती. राजाला राज्यकारभारात मदत व सल्ला देण्यासाठी या दोन समित्या होत्या. सभेमध्ये विद्वान, प्रतिष्ठित व श्रीमंत लोक असत. न्यायदान करणारी जनतेची पंचायत असे तिचे स्वरूप होते. समितीचे स्वरूप मोठे होते. राज्याचे धोरण व कायदा याबाबत तिथे चर्चा होत असावी. जुलमी राजाला पदोच्युत करण्याचा अधिकार त्याला होता. या संस्थेतून लोकमत व्यक्त होत असल्यामुळे राजाला त्याचा आदर करावाच लागे. उत्तर वेद काळात राजाचे अधिकार वाढत गेले. यामुळे सभा व समितीचे अधिकार मर्यादित होत गेले. तसेच राजपद वंशपरंपरागत सुरू झाले. याचाच परिणाम म्हणजे राजा ईश्वराचा प्रतिनिधी ही कल्पना रूढ होत गेली आणि राज्यसत्ता बलिष्ठ झाली. पुढचा मुद्दा, न्यायसंस्था. त्या काळातील न्यायव्यवस्था कायद्यावर आधारित होती. गुन्हेगारांना कठोर शिक्षा केल्या जात होत्या. राजा हा न्यायक्षेत्रात सर्वोच्च अधिकारी होता. मात्र त्याला प्रचलित धर्म, रीतिरिवाज आणि विद्वानांची मते यांना अनुसरूनच न्यायदान करावे लागे. मुलकी दावे लवादामार्फतच सोडविले जात. दिव्यकरणाची पद्धत रूढ होती. धन्यवाद. आज आपण ब्राह्मण काळातील समाजाची स्थिती किंवा वेदोत्तरकालीन राजकीय जीवन किंवा उत्तर वेदकालीन राजकीय जीवन याविषयी माहिती पाहिली. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण वेदोत्तरकालीन सामाजिक जीवन याविषयी माहिती पाहणार आहोत. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.